तर हाय, चला आज तुमच्या सगळ्या दोन तीन वेळा कमेंट आल्या त्या प्रश्नाचे उत्तर. तर तुमच्या साड्या दाखवा, साड्या दाखवा, साड्याचं कलेक्शन दाखवा. तर एवढ्या काही साड्या नाही आहे माझ्याकडं, थोड्याच आहेत, पण त्यातून बी तुमच्या आता तुमच्या कमेंटला मान, तुमच्या कमेंटचा मान राखून तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करते. तर चला मग करू सुरुवात साड्यांचे कलेक्शन दाखवायला. आणि जे की कधीतरी घालण्यात जात्यात त्याच दाखवणार आहे मी. जे घा अशा घातलेल्या बऱ्याच वेळा घातलेल्या त्या नाही दाखवत, कारण ज्या नव्या नव्या आहेत ना तेवढ्याच दाखवते, कोऱ्या कोऱ्या. तर चला मग बघू. तर ही जांभळा कलर मला खूप आवडतो, कारण मी आणि मिस्टर पाथर्डीला गेलो होतो साड्या घ्यायला मागच्या संक्रांतीला. त्यावेळेस मी हा कलर घेतला होता. हा चॉईस मी केला, मला हाच आवडला. तर पण त्यांना हा आवडला हा. तर याची बॉर्डर हे अशी आहे, ब्लाऊज बॉर्डरवरच ब्ला ब्लाऊज आलेले आहे. तर मग ती ही त्यांना आवडली आणि ही मला आवडली. तर त्याच्यामुळं मग दोन्ही पण घेतल्या, ही पण घेतली आणि ही पण घेतली. आणि नंतर ही तर ही बहिणीची आहे, ती तिला नव्हती आवडत म्हणून तिने मला दिली होती, पण मला पण नाही आवडत शक्यतो, मी पण हिला घालीत नाही आणि तशीच ठेवलेली आहे. तर ती पण नाही घालीत मी जास्त. आणि ही तर ही कुठं काही समजा हळदीचा याचा कार्यक्रम असला तरच मी घालत असते, तशी तर ही साडी घालत नाही, कारण हिला काही सबतच नाही. पिवळा पिवळा कलर आहे ना थोडासा, त्याच्यामुळं ती अशी कधी घालत नाही. आणि सूत एकदम छान आहे तिचं, मऊ आहे, पण रोज घालायजोगी नाही, ती कॉटनमधून आहे. तर त्यानंतर ही ही मी अशीच गेलते तेच गावला सा म्हणजे साड्याच घेतल्या होत्या पाहुण्यांना, पण त्या पाहुण्याच्या कॅन्सल झाल्या, मग त्याच्या बदली मी ही साडी घेतली. तर ही पण छान आहे वापरायला की.
आणि मला शक्यतो आहे ना मळखवळ साड्या आवडतात. पहिल्या आवडायच्या अशा फ्रेश कलर हे पण आता नाही आवडत. आणि ही पांढरी साडी जे की माझ्याकडे दोन तीन होत्या पण मी नाही ठेवल्या, कारण आता वापरल्या. एक मामी आलती, मामीला नेसून दिल्या आणि आता ही एवढीच ठेवली. पहिल्यांदा आवडायच्या मला अगोदर अशा साड्या घालायला, पण आता शेतीतल्या कामामुळे मी अशा साड्या नाही घालत. तर ही एक ही मैत्रिणीने नेसवलेली आहे, राखाडी राखाडी कलर आहे, पण ती पण कडकमधून आहे, त्याच्यामुळे ती पण घालत नाही. मला जी अशा कडक अशा सिंपल साड्या आवडते जास्त घालायला, त्याच्यामुळे मी अशा कडक त्या साड्या घालत नाही. तर त्याच्यानंतर ही एक पिवळी, ही बहिणीने तिची डिलिव्हरी झाल्यावर मी होते ना तिथं, त्याच्यामुळे तिने घेतली होती. आणि ही दिवाळीच्या स्प्रेडमध्ये मामाकडं गेलते, तर त्यावेळेस मामीने नेसवली. छान आहे, इन्कम पण छान आहे याच्यावर, पण मी काय अजून ब्लाऊज शिवलेलं नाही, तशीच ठेवलेली आहे, कारण सगळ्या साड्यांवर ब्लाऊज शिवून घालणं होत नाही काय नाही, त्याच्यामुळे मी काय ते ब्लाऊज शिवलं नाही. आणि ही पण मैत्रिणीनेच घेतलेली आहे, पण ही बी अशी केक तडी केक तडी याच्यातून कडकमधून थोडी अशी चोपत लवकर चोपत नाही, तिला भरपूर पिना ते लावावं लागतात. आणि दिसायला छान आहे, काळी बॉर्डर काळी काठ, पण मी जास्त नाही घालत तिला, कधीतरीच घालते. ही बरेच दिवस झाले अशीच घेतली होती एकदा, शेवगावला गेलो होतो तवा, बाराशे रुपये साडी, पण त्यावेळेस कलर तिथं दुकानात भारी वाटला, पण घरी आल्यावर मला तो आवडला नाही, मी नाही घातला. हे पूर्ण विणकाम आहे, बॉर्डर ते छान आहे, ब्लाऊज शिवले सगळं केलं, पण मी घातलं घालायला ती जड पण भरपूर आहे, तिचं हे इनकाम लय जड आहे, त्याच्यामुळे ती जास्त घालण्यात जात नाही. तिच्यावर हे ब्लाऊज शिवलं होतं मी. तर त्यानंतर ही तर ही मागच्या दिवाळीला घेतली होती, तुम्ही बघितलीच असेल का माझ्या ब्लॉगमध्ये कधीतरी हिला मागच्या दिवाळीला घेतली होती, मागच्या हा मागच्या दिवाळीला घेतली होती बरोबर. ह्या दिवाळीला मी साडी नाही घेतली, मागच्या दिवाळीची आहे. ही चुलतीच्या बहिणीने नेसवलेली आहे, तर छान आहे. मला हिचा पण कलर आवडला, त्याच्यामुळे मग मी हिला घालत असते कधीतरी.
आणि ही भावानी दिवाळीला घेतलेली आहे. आंबा कलर आहे, छान आहे. माझ्याच चॉईसने घेतली त्यावेळेस छान वाटली मला, पण ब्लाऊज त्याच्यावर बिघडलेला असल्यामुळे मी काही माझ्याकडून घालण्यात जात नाही. विणकाम ते बु बुटे ते छान आहे, काट ते त्याचे, पण त्याचं ब्लाऊज बिघडल्यामुळं ती जास्त घालण्यात जात नाही. आणि ही पण मी घरीच घेतली होती, ते लग्न झालं तर नवीनच होते त्यावेळेस घेतली होती. तर हिच्यावरचं पण ब्लाऊज बिघडले आणि ती पण कडक असल्यामुळे जास्त काय तिला मी घालत नाही. तर ही याची साडी आहे प्रमोशनची. तर ही प्रमोशन करायला साडी आली होती आणि मी घरी आल्यावर केलं तिचं प्रमोशन. तर हिच्या ही छान आहे, हिचं सूत पण छान आहे आणि मला घालायला पण आवडते कधी पण. पण नेमकं काळ हिरवे काठ आहेत तिचे, तर हिरवे का हिरवं ब्लाऊज आल्यामुळं ते ब्लाऊज घातलं ना तर मला जमत नाही, मी हिरवं घालत नाही. तर हे ब्लाऊज होतं त्याच्यावर शिवले, पण ते घातलं की लगेच आजारी पडते, त्याच्यामुळे मी शक्यतो हे ब्लाऊज याच्यावर घालत नाही. ह्या दोन्ही सेमच आहेत पण थोडा फरक आहे. हिचं सूत छान आहे आणि हिचं जरा कॅपतडी. ही पण भावानीच घेतलेली आहे एका दिवाळीला. बऱ्याचशा दिवसाच्या साड्या अशाच म्हणजे अशा न घालता येणाऱ्या कडक धडक असल्या ना तर लय लय दिवस तशाच घरात राहतात, त्याला परत परत घालण्यात जात नाही. तर ही भावानेच घेतलेली आहे दिवाळीला. शक्यतो मला तिकडच्या साड्या जास्त असतात. ही कधी घेतली होती गड्या? हां, ही इथं ना चुलत नंदाचं लग्न होतं त्यावेळेस मी आयराला पैसे दिले होते भावाने आणि मी माझ्या चॉईसने आणली होती. तर ती ही. आणि ही अशीच झालेली आहे, हिच्यावर पण पूर्ण विणकाम आहे असं खड्याचं. हे बघा, असं खड्याचं विणकाम आहे पूर्ण.
आणि नंतर ही तर ही आत्ता घेतली, पुतण्याचं लग्न होतं त्यावेळेस ब्लाऊज त्याच्यावर मी असं शिवलं आहे. तर ही नगरवरून जाऊन आणली होती साडी तीन हजाराची. याच्यावर पूर्ण अशी काट मोराची येतं, हे बघा. तर ही आत्ता आणलेली आहे. त्याच्यानंतर ही पण आत्ता संक्रांतीच्या टायमाला घेतलेली आहे. तुम्ही बऱ्याच वेळा बघितली असेल ब्लॉगमध्ये. याच्यावर पण असे खडे ते येतं, बघू शकता तुम्ही. नवीन निघलेलं पॅटर्न होतं, तर मग हेच आवडलं आवडलं मला, हेच घेतलं. त्यानंतर ही पण एक दिवाळीला भावानेच घेतलेली आहे. हिला पण बऱ्याच वेळा तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. ही असंच यांच्या मावशीकडे गेलो होतो पाहुण्याची, तर तेव्हा त्यांनी घेतली होती. काठावर अशी खडी होती, ती खडी चालली आहे पण मधी छान आहे कलर तिचा. आणि ही आत्ताच्या दिवाळीला एका भाऊजाईने ऑनलाईन मागितली होती, म्हणजे तिने मलाच बघायला लावली होती कोणती घ्यायची तुम्हाला घ्या म्हणे ऑनलाईन मागून. तर मला ही आवडली होती, पण ही त्याच्यात दाखवताना खूप छान दाखवली, पण येताना म्हणजे आली घरी तर एवढी भारी नाही दिस निघली ही, पण बरी आहे, कारण आपण आपल्याच चॉईसनी पास केली, त्याच्यामुळं काय तिला दोष देण्यात काही उपयोग नाही. तर मग ह्या सगळ्या अशा ही पण कडकच आहे, अशीच आलेली आहे. तर मी हिची घडीच नाही मोडली, दोरा पण नाही तोडला, तशीच ठेवलेली आहे. बा छान आहे साडी ही पण. नंतर ह्या आपल्या अशा सिंपल सिंपल ठेवून दिलेल्या आहेत एका ह्याच्यात, म्हणजे कोऱ्याच्या, पण एकीकडे अशा बॅगमध्ये घालून ठेवून दिल्या होत्या, कारण कपाटातले कायम अस्तव्यस्त होत राहतात. हे पहा, हे एक, हे एक, हे सिंपल आहे एकदम. तर कशाला काम येतात, कुणाला आहेर बिहेर द्यायला, कुणी आलं अचानक तर नेसून द्यायला आहे की नाही. हे पण त्यातलीच आहे, सिंपलच.
आणि ही महालक्ष्मीच्या टायमाला अशीच मैत्रिणीने आणली होती. काळा ब्लॅक कलर हिचा, पण साडी खूप छान आहे, अंगावर घातली खूप छान दिसणार आहे. बघा, सिंपल आहे पण एकदम छान आहे. ते मावस बहिणीच्या पुतणीचं लग्न होतं, तर तिकडे गेलतो, तर त्यावेळेस तिने त्यांनी दिलेली आहेर आहेर केला तिथं. तर साडी ही पण छान आहे, पण कलर येईल काही सप सबदणार नाही म्हणून मी वापरलीच नाही, तशीच ठेवली. त्याच्यानंतर ही कधी आलेली काय माहिती, कशीच तरी आलेलीच ही पण मला, पण हिला पण मी वापरलंच नाही, तशीच ठेवून दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यातल्या साड्या तर काढल्याच नाही मी त्या. आणि ही नथ पैठणी मानाची आलेली आहे आत्ता. मान होता आम्हाला, पुतण्यास लग्न होतं तर तिथं आलेली आहे, नथ पैठणीमधून आहे. तर हिची पण मी अजून म्हणजे खोललीच नाही, तशीच आहे, कारण एवढ्या सारख्या कडक साड्या घालण्यात जात नाही, त्याच्यामुळं मी खोलल्याच नाही, ज्या नको आहे त्या खोलल्याच नाही. कलर पण छान आहे, वांगी कलर आहे. तर ह्या दोन तीन साड्या राहिल्या तुम्हाला दाखवायच्या. ही मामाच्या मुलीने तिच्याकडे गेले होते ना त्यावेळेस तिने नेसवलेली ही साडी, तर छान आहे ही पण. आणि ते मोठ्या भावाने मी ऑनलाईन मागितली म्हणून लहानी म्हणली ताई मग मा माझी घरातली घालून जा, कारण दरवेळेस लहानी घेत असती, पण मग मी म्हणलं नको घेऊ, तिने घेतली आता डबल डबल काय करायचं. मग ती म्हणली माझी घरातली घालून जा. पण ही पण खूप छान आहे वापरायला, सूत एकदम असं मऊ अंगाला चोपून, तर छान आहे हिचं पण सूत, कलर पण खूप छान आहे बघा. आणि ही तिच्याच भावाच्या लग्नाला गेलतो, बहिणीच्या लग्नाला गेलते मी, भावाच्या नाही गेले, तर त्यावेळेस त्यांनी दिलेली आहे, आहेर केलता. तर छान ही पण साडी वापरायला गे.
तर चला, कसे वाटल्या साड्याचं कलेक्शन माझं तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणती साडी आवडली ती पण नक्की सांगा. तर असं होतं माझं साड्याचं कलेक्शन. आणि मी शक्यतो जास्त साड्या अशा हायफाय लय घालत नाही. कुठं जायला म्हणलं तरी मला जड साड्या आवडत नाही, सिम्पलच आवडतात, त्याच्यामुळे ते साड्या जास्त घालण्यात जात नाहीत. तर चला मग, ब्लॉग आता खूप मोठा होतो आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.